मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये सुरू होणाऱ्या विश्वकप स्पर्धेचे वारे वाहू लागले आहे. अजून या स्पर्धेला बराच म्हणजेच 50 दिवसांचा अवधी बाकी आहे. मात्र वातावरण आतापासूनच तापू लागले आहे. सर्व संघ जोमाने तयारीला लागले आहे. लवकरच भारतीय संघाची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर कसा असणार भारतीय संघ, संघात कोणाकोणाला संधी मिळणार, तर कोणाचा पत्ता कट होणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, सध्या भारतीय संघ आफ्रिकेविरुद्ध T20 मालिका खेळत आहे. या मालिकेनंतर भारतीय संघ न्यूझीलंड विरुद्ध खेळणार आहे. मात्र आता सर्व चाहत्यांचे लक्ष T20 विश्वचषकाकडे लागले आहे. सध्या खेळत असलेल्या बहुतांशी खेळाडूंची निवड विश्वकपसाठी पक्की मानली जात आहे. खरं तर निवडकर्ते न्यूझीलंड विरुद्धच्या T20 मालिकेसाठी संघ निवडणार आहेत. हाच संघ T20 world cup स्पर्धेत उतरेल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे या संघात कोणाची निवड होईल आणि कोणाला बाहेर केलं जाईल हे स्पष्ट होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार असा असेल T20 विश्वकपचा भारतीय संघ: अभिषेक शर्मा, शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, जितेश शर्मा, अक्षर पटेल, शिवम दुबे, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंह, संजू सॅमसन, वॉशिंग्टन सुंदर आणि हर्षित राणा. तर यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, रिंकू सिंग आणि प्रसिद्ध कृष्णासारखे खेळाडू राखीव खेळाडू असतील. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला संघ? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.